तिला जाग आली तेव्हा मध्यरात्र होती. गेले कित्येक रात्री तिला झोप येत नव्हती. आज कुठेतरी डोळा लागला तर अचानक अशी झोपमोड झालेली. आता पुन्हा झोप येणे शक्य नव्हतं. तिला वाटलं युगानुयुगं आपण जणू जागेच आहोत. कुठल्याही शिक्षेपेक्षा भयंकर अशी ही शिक्षा आपल्याला मिळाली आहे. तिने दिवा लावला. समोर सारं नेहमीचं ओळखीचंच होतं. भिंतीवर लावलेला गणपतीचा फोटो, कोपऱ्यातला फ्रीज, त्यावर काही औषधांच्या बाटल्या, रात्री बनवलेले व्हिस्कीचे ग्लास तसेच टेबलवर पडलेले. काश्मीरला गेले असता काश्मिरी पोशाखात काढलेला तिचा एक फोटो कोपऱ्यात होता. टेबलाच्या मध्यभागी चार दिवसांपूर्वीचे वर्तमानपत्र पडलेले. तिथेच गोळ्यांचे पाकीट ठेवलेले. झोपेच्या गोळ्यांचे. कालच चंद्याने आणले होते तिच्यासाठी. रात्री तिला शांत झोप लागावी म्हणून. मात्र तिने त्यातली एकही गोळी घेतली नव्हती. पाकीट तसेच गोळ्यांनी पूर्ण भरलेले होते. बाजूला हालचाल झाली म्हणून तिने नजर टाकली. पलंगावर पसरलेला चंद्या झोपेत कूस बदलत होता. झोपेत किती निरागस दिसत होता. एखाद्या सात-आठ वर्षांच्या लोभस पोरासारखा. तिला हेवा वाटला धुंदावणाऱ्या त्याच्या तारुण्याचा. त्याच्या शांत, निरागस, बेखबर निद्रेचा. शांत निजलेल्या चंद्याचा झोपेतला निरागस छटेसा चेहरा पाहून एरवी त्याच्या बंदुकीतून धडाधड सुटणाऱ्या गोळ्यांनी किती जरी निष्पाप माणसांचा जीव घेतला असेल हे सांगूनही कुणाला पटत नसतं. शार्पशूटर चंद्या. चंद्या मायकेल भाईच्या गँगसाठी काम करायचा. पोलीस आणि मायकेल भाईचा हार्ड वैरी असलेल्या छोट्या साजनची माणसं सतत त्याच्या मागावर राहत. त्याचा जीव घेण्यासाठी टपलेली असत. तिची नजर चंद्याच्या लोभस भासणाऱ्या चेहऱ्यावर खिळली. तिने त्याच्याजवळ जात त्याच्या राठ कुरळ्या काळ्या केसांतून ममतेने हात फिरवला. चंद्या जीव ओवाळून टाकायचा तिच्यावर. तिच्यापेक्षा वयाने लहान असूनही तिच्यावर विसंबून असायचा. आसुसलेला राहायचा तिच्या प्रेमासाठी, मायेसाठी. किती पुरणार आपण त्याला? तिने त्याला बऱ्याचदा म्हटलं देखील. मला आणि गुन्हेगारी जगाला दोघांनाही सोड. पुढे जा आयुष्यात. लग्न कर. संसार मांड स्वतःचा. तो फक्त गालात हसायचा लहान बाळासारखा. तिच्या मांडीवर डोकं घुसळायचा. म्हणायचा, तू करशील का लग्न माझ्याशी? संसाराचा डाव मांडशील माझ्या सोबतीने? ती निरुत्तर व्हायची. त्याच्या प्रश्नावर वेदनेची एक झाक तिच्या डोळ्यांत जागायची. परतीच्या सगळ्या वाटा बंद झाल्यात. स्वतःच्या हाताने सगळे परतीचे दोरं कापलेत मी. आता शक्य नाही.
तो उसासे टाकत म्हणायचा. ती विचार करत असे. आपल्यासारखाच हादेखील वाट चुकलेला. परतीची वाट नाहीच दोघांच्याही नशिबात. असं म्हणतात, दुःखाचा एकसमान धागा असलेले जीव नियती परस्परांत बेमालूमपणे गुंतवते, त्यांना एकमेकांच्या जवळ आणते. आपल्या आणि चंद्याच्या बाबतीत हे सत्य नव्हते काय? कितीतरी पुरुष आले तिच्या आयुष्यात. मात्र चंद्यासारखा जीव लावणारा दुसरा कुणी तिला भेटला नाही. तिनेही मुद्दामहून कुणात जीव गुंतवला नाही. जे होतं ते सगळं व्यवहाराच्या पातळीवर. मात्र चंद्यासोबतचं तिचं नातं व्यवहाराचं नव्हतं. ती खऱ्या अर्थाने त्याच्याशी प्रेम करत होती. आसक्त होत होती. मनाने आणि शरीराने दोहोंनीही. त्याच्या चेहऱ्याकडे पाहता पाहता तिला आपली आई आठवली. परिस्थितीने गांजलेली, पण जिवंत होती तोपर्यंत तिच्या डोक्यावर नभ बनून सावली धरणारी. आईनंतर आपल्यावर माया करणारा चंद्या एकमेवच. नाही नाही, विसरलो आपण. ती स्वतःशीच चुकचुकली. दुधाच्या सायीसारखं माया करणारं होतं अजून कुणीतरी. कोण? अरुण्या हो. हो, अरुण्याच. तिची आठवण येतेय. गेले काही दिवस तर तहानेने जीव तळमळावा तशी तिची सतत आठवण येतेय. ती पलंगावर निपचित पडून राहिली. डोळे टक्क उघडे ठेवून. तिला वाटलं, आठवणी आपल्याला फार फार मागे खेचून नेतात. आयुष्यात ज्या वाटेवरून न थांबता धावायला सुरुवात केली, मागे वळून पाहावेसेही वाटले नाही. ज्या आठवणी पुसाव्याशा वाटल्या त्या पुन्हा आपल्याला प्रारंभालाच नेऊन ठेवतात. मनात नसतानाही पुन्हा ती वाट चालावी लागते. अन मग जे नकोसे आठवावे वाटते ते पुन्हा आठवू लागते. तिच्या आईला नेहमी वाटे, आपल्या लेकीने खूप शिकावे, स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभे राहावे. तिच्या आईने पीटरभाईच्या वशिल्याने तिला सेंट मेरी हायस्कूलमध्ये प्रवेश मिळवून दिला. त्या शाळेत धनदांडग्यांची, राजकारण्यांची मुलं शिकत. तिच्या गबाळ्या दळिद्री वस्तीतल्या एकाही मुलाला किंवा मुलीला तिथे शिक्षण घेणं शक्य नव्हतं. त्यांना शाळेच्या गेटवरही कुणी उभं केलं नसतं. तिला आठवलं, पीटरभाईंनी दिलेली चिठ्ठी जेव्हा शाळेच्या प्रिन्सिपलला आईने दाखवली तेव्हा खरंतर त्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. मात्र पीटरभाईचा चिठ्ठीतला आदेश डावलण्याचे सामर्थ्य त्यांच्याजवळ निश्चित नव्हते. प्रिन्सिपल चेहऱ्यावर खोटं हसू आणत म्हणाले होते, अहो my little princess, welcome to our school. अशा रीतीने मग सेंटमेरीसारख्या कॉन्व्हेंट शाळेत तिच्या शिक्षणाचा श्रीगणेशा झाला. पीटरभाई त्यांच्या वस्तीतला दादा होता. खून, मारामाऱ्या, खंडणी मागणे ह्या आणि अशा अनेक गुन्हेगारीसाठी तो कुख्यात होता. त्याची स्वतःची टोळी होती. वस्तीत, शहरात त्याची दहशत होती.
तिच्या शाळेचा, शिक्षणाचा सगळा खर्च पीटरभाई करायचा. आपल्यावर व आईवर पीटरभाई एवढा मेहेरबान का आहे हे कळण्याइतपत तिचे वय नव्हते. पीटरभाई जेव्हा कधीही चाळीत तिच्या घरी यायचा तेव्हा अप्पा तिला घेऊन तास दोन तास समुद्रावर फिरायला जायचे. पीटरभाईला चाळीत येताना पाहिलं की शेजाऱ्यांची दारं पटापट आतून बंद व्हायची. ती अप्पांकडे हट्ट करत म्हणायची, आईला पण सोबत घेऊया. तेव्हा तिचे कान पिळत अप्पा तिला पीटरभाईंची भीती घालायचे. हळू आवाजात म्हणायचे, चूप राहा जरा वेळ. पीटरभाईंकडे मोठा सुरा आहे. त्याने तो पोटात घुसवला तर आतडी बाहेर येतील. चल पळ लवकर. ती घाबरून जायची. मुकाटपणे अप्पांच्या हाताला धरून समुद्रावर जायची. कोपऱ्यावर वळताना पाहायची तर चाळीतल्या त्यांच्या खोलीची एकमेव खिडकी बंद झालेली असायची. पीटरभाई आपल्या घरी आल्यावर दार खिडकी बंद करून आई घरी एकटीच का राहते ते तिला त्या वयात कधीच समजले नाही. पीटरभाईंकडे आईला एकटं सोडणाऱ्या अप्पांचा तिला राग राग यायचा. जेव्हा अप्पा आणि ती घरी परतायची तेव्हा पीटरभाई गेलेला असायचा. तिला आईचे डोळे लाल झालेले जाणवायचे. बहुतेक ती रडली असावी. आई अप्पांच्या मुठीत काही नोटा कोंबायची, तोंडाने पुटपुटायची. अप्पाचं तिच्या पुटपुटण्याकडे जराही लक्ष नसायचं. खुश झालेले अप्पा पैसे घेऊन पसार व्हायचे आणि मग कधीतरी रात्री डुलत डुलत त्यांची स्वारी घरी परतायची. ती खिडकीतून त्यांना पाहायची. आई दाराबाहेर त्यांचं वाढलेलं ताट आणि पाण्याचा तांब्या ठेवायची आणि घराचा दरवाजा बंद करून घ्यायची. त्यांचं अंथरूण देखील ती बाहेर टाकायची. रात्री कधीतरी आप्पा दार ठोठावत, पण आई दार कधीच उघडायची नाही. तिने आप्पांना घरातून आणि आपल्या हृदयातून केव्हाच हद्दपार केले होते. आई तिला कुशीत घेऊन झोपायची. आईचा पदर ओला झाल्याचं तिच्या गालांना कधीतरी जाणवायचं. ती आईला घट्ट मिठी मारायची. तिला वाटायचं ही रात्र कधीच सरू नये. रात्र सरली तर आईच्या कुसेपासून, मायेपासून आपण दुरावणार. तिला ते नको वाटायचं. एकदा शाळेतून घरी येत असताना तिने पाहिलं की चाळीच्या भिंतीवर कुणीतरी खोडसाळपणे खडूने काहीतरी लिहून ठेवलं होतं. ती जवळ जाऊन वाचू लागली. एक दोन तीन चार, शेंबड्या उजूला बापच फार. तिने ते मोठ्यानं वाचलं. तिला त्याचा अर्थ लागला नाही. पण मागून आलेल्या आईने तिला ते वाचताना पाहून बखोटीला धरून घरात नेलं. पोतरं देऊन भिंतीवरचं लिहिलेलं आईने पुसून टाकलं. आई आतल्या आत धुसमुसू लागली. मेल्यांच्या बुडाला आग लागते. माझी पोर इंग्लिश शाळेत शिकतेय तर जळतात मेले सगळे. आई घरात येत बडबडू लागली. तिला मात्र कसलाच बोध झाला नाही. चाळीतले, आजूबाजूचे शेजारीपाजारी आपल्या आईबद्दल आणि आपल्याला चांगलं म्हणत नसावेत तेवढं मात्र तिला समजलं. शाळेत ती कुणाशीच जास्त बोलायची नाही. तिला तिच्या आणि इतर मुलांच्या परिस्थितीत असलेली दरी कळली होती. तेव्हा ती पाचवीत होती. दुपारच्या सुट्टीत एकटीच आपल्या बाकावर जेवणाचा डबा खात बसली होती. ती खाण्यात गुंतलेली असताना अचानक तिच्या कानावर गोड नाजूक आवाज पडला. मी पण बसू का इथे डबा खायला? आजच नव्याने वर्गात दाखल झालेली ती नवी मुलगी तिला विचारत होती. ती घाबरली. तिने डबा दोन्ही हातांनी लपवला. रात्रीची शिळी भाकरी आईने डब्यात गरम करून दिलेली. तिला लाज वाटली. असू दे, नको लपवू डबा. माझं नाव अरुण्या. आणि तुझं? नव्या मुलीच्या चेहऱ्यावरची निरागस हास्यछटा पाहून ती स्वतःशीच हसली आणि मग पुढे दोघींची घट्ट मैत्री रुजली. साईसारखी निरागस चेहऱ्याची अरुण्या तिची जीवाभावाची मैत्रीण झाली. दोघींच्याही घरची परिस्थिती पूर्णतः वेगळी होती. मात्र दोघींच्या मैत्रीत त्यांच्या आर्थिक सामाजिक परिस्थितीमुळे बाधा कधीच आली नाही. अरुण्याचे आईवडील दोघेही कॉलेजात शिकवायचे. कधीतरी तिला वाटायचं, नको अरुण्याशी मैत्री. कुठे तिचं दुधाच्या साईसारखं आयुष्य न कुठे आपलं निखाऱ्याखालचं आयुष्य. कुठेच न जुळणारी आयुष्य आहेत दोघींची. मात्र अरुण्याने कधीच तिला तिच्या परिस्थितीबद्दल विचारलं नाही. आपलं उच्च पातळीवरचं जीवनमान कधीच तिच्या दुबळ्या जीवनमानाशी तोललं नाही. दोघींचाही गळा सुरेल होता. अरुण्याला भविष्यात गायिका बनायची इच्छा होती. त्यासाठी ती मेहनतही घेत होती. दोघीही शाळेतल्या गायन स्पर्धेत नेहमीच पारितोषिकं मिळवत. ती वाढत होती वयाने आणि शरीरानेही. मनात भावनांची आणि शरीरात संप्रेरकांची आंदोलनं सुरू झाली होती. शरीरात, मनात नव्याने काहीतरी उमलू पाहत होतं. हल्ली पीटरभाईचं घरी येणं थांबलं होतं. आईनेच त्याला रोखलं होतं. मात्र आईचं घराबाहेर जाणं वाढलं होतं. तिला काही गोष्टी कळू लागल्या होत्या. कानात काडी टाकून फिरवत बसलेले आप्पा नाक्यावर दिसले की तिचं मस्तक उकळायला लागे. लोकांचे हात पाहून भविष्य सांगायचा खुळा नाद त्यांना लागला होता. अमेरिका आखाती संबंध, जागतिक राजकारण, भारताचे अर्थकारण, पवारांचे राजकारण, बाळासाहेबांचे हिंदुत्व असल्या भल्यामोठ्या ज्वलंत विषयांवर पानाच्या टपरीवर भाषण ठोकताना त्यांना पाहिलं की तिची कानशिलं गरम व्हायची. त्यांच्या मागे लोकं त्यांची खिल्ली उडवत. त्यामुळे तर तिचा अजूनच संताप व्हायचा. आठवीत होती ती तेव्हा. एके दिवशी शाळा लवकर सुटली तर ती आणि अरुण्या सोबतीने समुद्रावर फिरायला गेल्या. दोघींनीही भेळपुरी खाल्ली. वाळूत बसून खूप गप्पा मारल्या. घरी परतायचं म्हणून दोघी उठल्या तर बाजूच्या माडाच्या झाडाखाली हसण्याचा आवाज आला म्हणून तिने वळून पाहिलं तर तिला धक्काच बसला. अरुण्या पुढे गेली. ती थोडी मागे राहून पाहू लागली. तिला काहीतरी ओळखीचं जाणवलं. आई? हो, आईच होती तिथे तिची. केस मोकळे सोडलेले, पदर वाऱ्यावर उडत होता.
आणि बाजूचा पुरुष, हो तोच होता पीटरभाई. आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेला. आई त्याच्या केसांतून प्रेमाने हात फिरवत होती. त्यांच्या गप्पागोष्टी रंगलेल्या. मध्येच पीटरभाई आईचा हात स्वतःच्या हातात घेत होता. दोघांनाही आजूबाजूचे भान नव्हते. एखाद्या नवथर तरुण-तरुणीसारखे दोघे परस्परात गुंतले होते. शी! तिला घृणा वाटली आईची, स्वतःची आणि स्वतःच्या शरीराची. चल लवकर. तिने अरुण्याला हाताला धरून खेचतच नेलं. अरुण्याच्या दृष्टीस काही पडू पडू नये म्हणून ती धडपड करू लागली. घरी जाण्याची तिची इच्छा जणू मेली होती. ती नगरपालिकेच्या बागेत बसून राहिली. अंधार पडल्यावर सिक्युरिटीने हकलल्यावर ती घराच्या दिशेने निघाली. चाळीच्या जिन्यात नखं खात बसलेले आप्पा तिला दिसले. तिला त्यांच्यावर थुंकावंसं वाटलं. ती आत आली. आई आज जास्तच आनंदात दिसत होती. जणू काही घडलंच नाही आणि कुणी तिला पाहिलं नसेल या आविर्भावात ती वागत होती. पूर्ण स्टोरी ऐकण्यासाठी या स्टोरीचा पुढील पार्ट नक्की ऐका आणि कथा आवडली असेल तर मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा.